कसं की तुम्हाला तो जो विचार आला ना तो चुकीचा आला. कल्याणचा दादा म्हणजे तो फक्त कल्याणलाच राहतो असं नाही ना, ते गावी राहतात ना. आणि त्यांचे जे भाऊजी आहेत ना ते इकडं वाड्यालाच राहते होते. तुम्ही म्हणतात की कल्याणमध्ये कुठनं साप आला, तसं नाही, ते वाड्याला राहतात ना. मग इथं शेतात काही तर काम करत होते त्यांनी, तर ते गवत वगैरे काहीच तर उचललं ना, तर मग त्या गवताच्या पेंडीत तो साप होता आणि त्यांना चावला अचानक. मग तुम्हाला पण दादांना दाखवतो, कारण की वाटतंय ना तुम्हाला नाही नाही हा असाच बोलतोय की काय. हे बघा दादा, आता आम्ही चाललोय इकडे शेतावर. आपला तो अन अनिल दादा नाही का, ज्यानं तो गाडी चालवत होता, त्यांच्या घराकडे चाललोय आम्ही. इकडेच आहे ना,
हं.
कारण घरात पण बसून आम्ही थोडंसं कंटाळलेलो होतो, तर निघालोय थोडंसं फिरायला. वाईट झालंय बरं का, कसं की त्या ताई आता एकट्याच राहिल्या ना, मग तिकडं पण गेलेले दादा वगैरे रात्री, आणि त्यांना कसं की मुलं बाळं नाही आहेत ताईंना, मग त्या एकट्याच पडल्या ना, खूप वाईट वाटतंय त्यामुळं.
मुलं नाही त्यांना.
हा समजा त्यांचे मुलं बाळं असले असते तेवढं काही वाईट वाटलं नसतं. आता एवढ्या मोठ्या घरात त्यांनी एकट्याच राहणार, मग त्यांचं मनच नाही लागणार ना, त्यामुळं जास्त वाईट वाटतंय. आणि खूप काही वेगळं पाहायला भेटलं मला. इथल्या लोकांचं खूप प्रेम आहे असतं एकमेकांवरचं. त्यांचं ते रडणं वगैरे बघून मला पण लय वाईट वाटलं, म्हणजे लयच. आणि दादा पण रडायला लागले. मग ते तिथूनच मी लांबून असं बघत होतो, मला खूप वाईट वाटत होतं. पण आता काय करणार ना आपण, समजा कोणतं दुखणं नाही की ते आपण उचलून घेऊ, किंवा कोणतं वजन आहे की ते आपण घेऊ, असं नाही ना. तर नैसर्गिक आहे, जसं जीवन आहे, मृत्यू होणारच आहे. कोण जातं, आपल्याला पण जायचं आहे. ते असा काही तर गवत असेल तर त्यांनी उचललं असेल.
तो हा हे असं ते आता पूर्ण असं प्लेन करणार आणि ते पेटवून देणार.
हम्म.
मग ती माती कशी काळी काचदार होते, मग त्याच्यावर भात पेरायचं असतं.
हम्म. मग मग खतासारा खता खताचाच एक प्रकार म्हणायचा तो.
मग परत हां, खताचंच.
त्या कच त्याला जाळून टाकलं की ते खत होत असेल.
हां, म्हणजे मशागत चांगली होती. ॲक्च्युली त्याच्या खाली ना शेण टाकतात, शेण सुकलेले पसरतात ना, मग त्याच्यावर हे गवत पेटवतात.
हां, हे शेत शेणखतच म्हणायचं एक प्रकारे.
हां.
आपण कसं की आपल्याकडं कसं की जनावरं खूप असतात, मग तो आपण शेण जमा करतो एका ठिकाणी आणि नंतर कसा वापर करतो तसं त्यांनी वापर करतात की ते असं जाळून वगैरे मस्त.
हां.
आणि इकडल्या जमिनी ज्या असतात ना अशा निब्बर खूप असतात बरं का. आपल्या क- जसं की आमच्याकडं सॉफ्ट असतात.
मोठे मोठे बांध असतात.
बांधावर तूर लावले तेव्हा तूर किती
त्यांनी तुरीचे पण शेती करतात, पण ते बांधावरच लावतात, त्यांना उगं खाण्यापुरतं भाजीपाला वगैरे.
खाण्यापुरती भाजीपाला.
छोटे छोटे शेती असतात, छान असतात. इकडली घरं खूप छान असतात बरं का. मला इकडली घरं खूप आवडतात, एकदम एकदम मस्त बांधलेली. किती का गरीब असना तो, त्याची घरं खूप छान असतात. आलो आपण आता आम्ही परत घरी इकडं. तर ट्रेन काय रात्रीच असते ना, मग मी म्हणतो जातो, दादा म्हणतात नको आज नाही उद्या असं बोलतात. त्याने म्हणतात तेवढा लांब आलास राहा की आजच्या दिवस, उद्या जा असं म्हणायला लागले. मग काय बघू, एकाच रातीचा प्रश्न आहे. आणि उद्या तिसरं पण असेल ना, उद्या तिसरं होईल. चालतंय मग बघू, तरी पण काय अजून फिक्स नाही. मी खूप रिक्वेस्ट करायला दादांना की नाही नको जातो मी परत, पण त्यांनी म्हणतात राहा नको एवढ्या लवकर पळू नको जाशील. डोळे मला ताईनं म्हटलं की दादा तुझे पण डोळे सुजलेत. नंतर बघायला मी आरशात उठून, खरं सुजलेत का म्हणा कमेंट बघून. नाही तो प्रवास झाला ना लांबचा, आणि काल पुन्हा दिवसभर धावपळच होती ना. मी तिथून स्टेशनवरती आलो पहिले कल्याणच्या, तिथून पुन्हा मला जावं लागलं ठाण्याला. ठाण्याला नाही, ठाणे काय ते ठाणे बायपास, तिथं तिथं खूप वेट करावा लागला. पुन्हा तिथं त्यांनी आले दवाखान्यातून, तिकडून पी एम वगैरे करून घेऊन यायला लेटच झाला ना. आणि मग त्याच्यानंतर तिथं मी थांबलेलो खूप वेळ. मग दादा वगैरे त्यांनी तिथं आले, तिथून पुन्हा आम्ही त्यांच्या गाडीने इकडे आलो. ते काय वाड्यालाच ते छोटं गाव आहे त्यांचं, काय मला ते नावच नाही येत. इथून पण जाता येता येतं. <laughs> मी आजच पाहिलंय ते, मागच्या वेळेस नाही मी लक्ष दिलं. बसा की दादा.
चेहराच बघा की पाक उतरून गेलाय त्यांचा. त्यांना पण दोन दिवस त्यांची खूप फजितीच झाली ना, आरामच नाही त्यांना पण. आणि आता त्यात हे असं झालं त्यामुळे जरा उदास तर वाटतंच, वाईट तर वाटतंच.
तर फोटो वाटल्यास बघ, त्याला दाखवायला ही नाही मोल्डिंग, त्याला हे नाही जमणार कदाचित. जमेल ते मेस्त्री आहेत, ती ब्लॅक याचीच आहे ती करतात, त्याला मोल्डिंग म्हणतात.
हम्म, हम्म, हम्म.
अशी एक तुझ्याकडे ठेवून दे शॅम्पल.
काढता येईल काय पण करतात आता, त्यांना डोकं असतंय.
करतात ते यूट्यूबवर बघून सर्व बरोबर मारतात ते.
ते यूट्यूबवरती बघते.
नाही, तो नाही बघत यूट्यूब, त्याला मोबाईलच नाही त्याच्याकडे.
ते नाही म्हणत मी, मिस्त्री लोक त्यांना ते असतं डोक्यात बसलेलंच त्यांच्या.
हां. आता हे मी काय डिझाईन कर त्याला नाही सांगितलेलं नाही, त्यांनीच केले ती.
हम्म, हम्म. तुमच्या भाच्यानं केलंय?
नाही, त्यांनी नाही, तो दुसरा इथेच घर, ते आत्या भावाचं आहे ना तिथं तो बार, त्याच्या बॅक साईडला त्याचं घर आहे.
हम्म, हम्म. हम्म. हा, तुम्ही मला काल दाखवलेलं ते बार तिथं आपण येताना.
हां. ही ही पण लादी किती मस्त आहे बघ ही ही ही. तू अशी भिंतीला लावली तरी मग दिसेल चांगली अरे.
हा हा, ते ना किती छान वाटतंय.
हो ना. आता नाही होणार माझ्याच्या, पैसे नाही काय.
बरोबर केलं ते जे केलं ना तुम्ही तवा जवाच्या तवा एकदम मस्त करून टाकले. याला किती वर्ष लागला असेल म्हणजे?
ही ही लादी व्हिडिओ चालू आहे. ही लादी बघ ना कशी त्यात दिसते.
हा हा, व्हिडिओत ती एकदम खरं व्हिडिओत वेगळंच दिसतं ना, पण उलट छान दिसतं आणखीन. आता मी काळा आहे तर उलट थोडा गोरा दिसणार.
गोरा वाटतो हो. मग तुला तेच म्हणतो, तुला तुझे व्हिडिओ तर चांगले येतात फोटो. तसा थोडा ब्लॅक
आता काय तुम्ही बघतायच की कुठं फिल्टर आहे का काय आहे, जे आहे तेच आहे.
नाही.
पण नाही, आता हाच कपडा बघा ना, असा इकडं वेगळाच वाटतोय आणि तिकडं बघितलं तर
हो ना. आणि ही ही लादी पण लावली ना तू बाहेरच्या पॅसेजमध्ये, ही पण चांगली. ही.
आपल्या त्या गॅलरीतली ना. हो हो हो. ती गॅलरी मोठी आहे खूप.
हो मोठी.
तिथं बसून एकदम
ती पार्किंगसाठी काढली ना, इथे गाडी राहील अशी खाली.
खाली. हां हां, त्याचा फायदा झाला वरती.
हम्म. हम्म. तेवढी जागा वापरायला भेटली, पण ती त्या गॅलरीत कोण जात नाही.
हम्म. हो, जातच नसतील ना, कारण ते तिथनं बघणार काय.
हम्म. नाही ना. हा हे बघ, हे जवळ आलं ना, हे कर जवळ.
मग असं बसावं लागतं.